चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोच्या वरची बकरी आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
हां हां पंधरा हजार.
पंधरा
जात कोणती? जात
जाती क्रॉस भेटला.
क्रॉस भेटेल. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो मुरगुड येथे आणि भव्य दिव्य शेळ्या मेंढ्यांचा बाजार आहे, तसेच बैलांचा पण बाजार आहे. आणि इथं आता मी शेळ्या शेळ्या मेंढ्यांच्या बाजारमध्ये आलो आहे. भरपूर शेळ्या मेंढ्या आलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. काय सांगितले हो? काय सांगितले? सात हजार. सात हजार. गाभण आहे का? काय सांगितले? काय सांगितले?
सव्वीस हजार जोडी.
सव्वीस हजार जोडी. कोणतं गाव?
कौल कौल घे.
हां, कौलगे. घरचे आहेत का? आजी काय सांगितलं? आजी, हो आजी, कितीला? हां,
तेरा हजार बघायचं गाभणी आहे.
गाभण आहे का? किती महिने? दोन महिन्याचे काय एक?
ते का आता आणि पंधरा दिवसांनी येणार.
पंधरा दिवसां. कुठं आहे काय? पोट नाही काय नाही,
आणि ते आता सत्तर साधा
पोट नाही काय नाही.
सांगू तुम्हाला, आता दोन दिवसात यायचं आहे म्हटलं की पोट कसं आहे बघा की तुम्ही.
काय सांगितले दादा?
हे पंधरा
हां, पंधरा हजार. जात कोणती? जात
जाती क्रॉस भेटला.
क्रॉस भेटेल. पाहू शकता मित्रांनो, क्रॉस भेटेल पंधरा हजार. घरचे आहे का? घरचंच आहे. कोणतं गाव?
नीट.
निडोरी. भरपूर शेळ्या मेंढ्या आलेल्या आहेत मुरगुड बाजारला.
कुठले चॅनल येणार?
आपलं गावचा निसर्ग गेल्या होताच काय का? गावचा निसर्ग शर्य शुक्र.
दादा काय सांगितले? दादा हो, व्यवहार चालू आहे काय? पाहू शकता मित्रांनो, हे बी तुमचंच आहे का? काय सांगितले हो? काय सांगितले? दहा हजार. दो पाट आणि दोन पाट पाट पालवा आहे होय. जात कोणती? उस्मानाबादी. आता काय माहीत आहे, घरचे असल्यामुळे काय माहीत नसते. कोणतं गाव पण आहेत बघा पालू पालवी मित्रांनो, पाहू शकताय. ही कुठली जात रे दादा तुमची? तुमची काय? कोणतं गाव?
अर्जुनी.
काय सांगितलं आज?
बकऱ्याचं पंधरा हजार.
हां, पंधरा हजार. त्यानंतर ही पालवा आहे का शेळी?
ठीक आहे ती सात हजार.
काय सांगितले? सात हजार. पाहू शकताय मित्रांनो, तुमच्याकडे एनी टाईम मिळतात. दर मंगळवार येत आहे.
होय.
काय कॉन्टॅक्ट नंबर तुमचा? नंबर सांगा.
शा शहाण्णव नव्याण्णव चौऱ्याहत्तर शहात्तर
शहाण्णव नव्याण्णव चौऱ्याहत्तर शहात्तर नव्याण्णव.
नव्याण्णव.
मित्रांनो, ह्या काकांच्या फोन करून तुम्हाला शेळ्या मेंढ्या मिळतील. कोणतं गाव?
अर्जुनी,
अर्जुने, कर्नाटक, महारा महाराष्ट्र तुम्ही काय?
महाराष्ट्र.
इकडं पण आहेत बघा, इकडं पाहू शकता मित्रांनो. दादा तुमचीच काय? काय सांगितलं याचं? इकडं काय प्राईस? काय किती सांगितले? साडेसात हजार.
युट्यूबला काय
तुमचा मोबाईल नंबर?
उद्या काय देतोय, पुरा करतोय आता आणि मोबाईल नंबर कुठे ठेवायचा? घेऊ दे, घेऊ दे, असू दे, घ्या.
असू दे की, मी घरगुती आहे,
नाही ते आता रिकामा निघाला.
रिकामी होय. बरं असू दे, ठीक आहे. काय सांगितलं हो? व्यापार व्यापारी यायचं ना, घरचे शेतकरी. पाहू शकता मित्रांनो. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एक्क्याण्णव दोन हजार नऊ.
एक्क्याण्णव दोन हजार नऊ.
कोणतं गाव? मुरगुडच आहे. जर मित्रांनो आपल्या भागातीलच आहेत, इथलेच आहेत, जर बकरी पाहिजे असतील तर मिळतील बघा. ओके, गोटाच आहे कुणीकडे? इथंच आहे. ओके ओके, चालते, कधीतरी येऊया एक दिवस. हे आपलं गावचा निसर्ग आणि Vishay Gavakadcha आहे. दोन व्यापारी आहे सर? व्यापारी काय घरचे? घरगुती. घरगुती आहेत बघा मित्रांनो.
बकरी मस्त आहेत. काय कॉन्टॅक्ट नंबर काय? Mobile number?
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न बावन्न.
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न बावन्न. जर बकरी पाहिजे असेल तर या दादांच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकताय. इकडं पण आहेत, पाहू शकता मित्रांनो, खतरनाकच आहेत बकरी. कोण आहे हो? नमस्कार. बकरी पाहू शकता मित्रांनो, इकडं बारा आल्यात बघा, पाहू शकताय. मोठी मोठी बकरी आहेत.
काय
तुमची काय द्यायला आहे काय?
आमची?
मोबाईल नंबर सांगा की.
हा, मोबाईल नंबर सत्तर तीस चोवीस चोवीस पासष्ट झिरो नऊ.
सत्तर तीस चोवीस पासष्ट झिरो नऊ.
हां,
या आजोबांनी कॉल करून तुम्हाला बकरी मिळतील बघा.
भडगाव भडगाव भडगाव.
गाव कोणतं? भडगाव. झन्नाट बकरी आहेत बघा मित्रांनो, पाहू शकताय. चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोच्या वरची बकरी आहेत.
हां, बरोबर, अगदी बरोबर.
हां, एनी टाईम कधी पण मिळणार तुमच्याकडे, कधी एनी टाईम.
कधी एनी टाईम.
ओके, यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता ही दिलेले आहेत का?
ह्यात द्यायची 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 पण आहे.
द्यायची पण आहेत बघा, पाहू शकताय. ताई भरून निघाल्यात बघा.
लगीन करायला लगीन.
इकडं पण आहेत बघा, पाहू शकताय. तरी पंचवीसच्या वर असतील या. तुमची काय हो?
मामा मी हाडी मारणार.
हे मोबाईलला सोडण्यासाठी बाजार दाखवाय नको गावातला. इकडं मुरगुडचा मुरगुडचा बाजार जातोय यूट्यूबला, असा आहे. दादा गाव कोणतं? अमितवाडा. एनी टाईम कधी पण मिळतात. काय मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट
सदतीस झिरो तीनशे तेरा तेरा.
सदतीस झिरो तीनशे तेरा. बघा, एनी टाईम कधीही बकरी मिळतात बघा. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. दर मंगळवारी. ओके, इकडं पण आहेत बघा.
Vishay Gavakadcha आहे, विषय नाही नाही Vishay Gavakadcha टाकायचं चॅनल. गाव कोणतं दादा? कोणवडे. घरचे आहेत का? घरचीच आहेत का? मग असणार खतरनाकच आहेत. तरी ते पंचवीस तीस चाळीस किलोच्या आसपास असेल आरामात. कॉन्टॅक्ट नंबर काय? Mobile number?
ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो आठ बासष्ट सत्त्याण्णव.
ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो आठ बासष्ट सत्त्याण्णव.
पंच्याहत्तर झिरो आठ बासष्ट सत्त्याण्णव.
दादाला कॉल करून तुम्हाला बकरी मिळतील बघा, घरगुती आहेत. ते बी सांगितले. तुमचंच आहे ना ते? वेगळं आहे होय. काय नाव, नंबर काय?
एक्क्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर झिरो आठ चौऱ्याण्णव.
ओके ओके चालतंय. तुमचा बी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो यांचा पण. इकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो या बकऱ्यांचा. आणि आपल्या भागातील एक शेळ्या मेंढ्याचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतोय. आसपास भागामध्ये कुठेच भरत नाही, आपल्या मुरगुड भागात भरतोय मित्रांनो. इकडे व्यवहार चालू आहे बघा. काय सांगितले? काय सांगितले? पंधरा सांगितले काय? बघा जन्नाट बकरा आहे मित्रांनो. तरी पस्तीस किलोच्या वरती असेल, पस्तीस चाळीस तीस बत्तीस किलो. इकडे काय घेतलंय सोडा.